आज आपण चवीला खूपच छान लागणारी, अगदी झटपट तयार होणारी स्वीट रेसिपी बनवतोय. स्वीट रेसिपी बनवण्यासाठी अर्धी वाटी तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. भिजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. बारीक करून झाले की बाजूला ठेवून द्यायचे. गॅसवरती कुकर गरम करत ठेवायचं. ही रेसिपी कुकरमध्ये बनवायची आहे. यासाठी यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं. तूप गरम झालं, काजू, बदाम, मनुके थोडा वेळ तुपामध्ये भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर बाजूला काढून घ्यायचे. याच तुपामध्ये दूध घालून घ्यायचं. दूध चांगलं गरम करून घ्यायचं. आता यामध्ये केसरचं दूध घालून घ्यायचं. एकसारखं गरम होऊन द्यायचं. याला उकळी आली की यामध्ये 1 वाटी साखर आहे ती घालून घ्यायची. तयार केलेली तांदळाची पेस्ट आहे ती यामध्ये घालून एकसारखी ढवळत थोडा वेळ शिजवून घ्यायची. थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे गोड पदार्थाला चव खूप छान येते. एकसारखं थोडा वेळ शिजवून घ्यायचं. या खिरीला दाटसरपणा येईपर्यंत आपल्याला एकसारखं हलवत थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. तळून घेतलेले काजू बदाम आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. एकसारखं मिक्स करायचं. आता कुकरला झाकण लावून यायची एक शिट्टी करून घ्यायची. एका शिट्टीमध्ये ही खीर छान अशी खायला तयार होते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.